shivendraraje bhosale devendra fadnavisांच्या भेटीला पोहोचल्याचं सध्या समजतंय. तर shivendraraje bhosale सागर बंगल्यावर दाखल झालेले आहेत आणि सातारा लोकसभेचा तिढा अद्याप कायम असल्याचं समोर येत आहे. आणि एका बाजूला उदयनराजे दिल्लीतील पक्ष नेतृत्वाच्या भेटीला, तर दुसरीकडे shivendraraje bhosale यांची फडणवीसांसोबत ही भेट महत्त्वाची मानली जाते आणि उदयनराजे भोसले सातारा लोकसभा लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, महत्त्वाची ही भेट मानली जाते, काय नेमकं घडतंय भेटीदरम्यान?
अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातल्या वादग्रस्त लोकसभा मतदारसंघांचा जो काही वाद आहे, जो काही तिढा आहे, तो आता थेट devendra fadnavis यांच्या समोर, यांच्या दरबारात येऊन ठेपलाय. आपण पाहिलं असेल, माढा असेल, बारामती असेल किंवा इतर लोकसभा मतदारसंघांच्या मध्ये महायुतीतल्या मित्रपक्षांमध्ये जो काही वाद आहे, तिकिटावरूनची जे काही दावेदारी आहे, त्यावरून जो काही प्रसंग निर्माण झाला आहे, तो आता थेट सोडवण्यासाठी devendra fadnavis यांनी स्वतः पुढाकार घेतलाय. मागील 2 दिवसांमध्ये बारामती आणि माढा या 2 मतदारसंघांबाबत devendra fadnavis यांनी स्थानिक नेतृत्वासोबत, आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांच्यासोबत बैठका घेतल्या. त्याच प्रकारची बैठक आज सातारा लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत सुद्धा होते असं सध्या कळतंय. भाजपचे आमदार, छत्रपती घराण्याचे वंशज असलेले shivendraraje bhosale हे काही वेळापूर्वी devendra fadnavis यांच्या मेघदूत या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. आपण पाहिलं असेल, एका बाजूला उदयनराजे भोसले हे दिल्लीमध्ये भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला भेटण्यासाठी दाखल झालेत, दुसऱ्या बाजूला शिवेंद्रराजे यांना सागरवर बोलवलंय.
हो हो
त्यामुळे सातारा लोकसभेबाबत भाजप सक्रियपणे काम करत आहे. कुठेतरी तिकिटाबाबत जी अनिश्चितता होती ती दूर करण्यासाठी लवकरात लवकर उमेदवार कशा प्रकारे जाहीर करण्यात येईल या सगळ्या संदर्भात हा भेटीचा एकंदर सिलसिला सुरू आहे असं दिसतंय. दोन राजेंमधला वाद सुद्धा सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळे जर उदयनराजेंना उमेदवारी जाहीर झाली तर त्यांचं काम करावं लागेल, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या बैठकीमध्ये चर्चेल्या जाऊ शकतात.
हो
त्यामुळे जेव्हा ही बैठक संपेल आणि शिवेंद्रराजे बाहेर येतील तेव्हा याबाबत अधिक स्पष्टपणे आपल्याला या गोष्टीबद्दल भाष्य करता येईल.
नक्कीच ओम, सध्या या भेटीगाठी सध्या सुरू आहेत आणि याचे काय नेमके पडसाद उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद ओम दिलेल्या माहितीसाठी.